युवा लॉयन्स सामाजिक संघटनेच्या वतीने प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी भातकुली तालुक्यातील निंभा, वासेवाडी अशा गावाच्या पुनर्वसन मागणीसाठी 24 जानेवारी रोजी निम्न पेढी प्रकल्पाचे काम बंद धरणे आंदोलन करण्यात आले होते. परंतु निंभा वासेवाडी या गावातील जनतेच्या मागण्या पूर्ण न झाल्यामुळे व संबंधित अधिकारी उडवाउडवीचे उत्तरे देत असल्यामुळे शेतकऱ्यांचे व गावकऱ्यांचे समाधान झाले नाही. त्यामुळे धरणे आंदोलनाचे स्वरूप बदलून 25 जानेवारी पासून बेमुदत अन्नत्याग आमरण उपोषण सुरू करण्यात आले व काही मागण्या येथील शेतकरी तसेच जनतेने केलेल्या असून त्या मागण्या पूर्ण न झाल्यास प्राणत्याग देऊ असे येथील शेतकऱ्यांनी व तसेच जनतेने आंदोलन करतेवेळी सांगितले आहे. आंदोलनकर्त्यांनी 6 मागण्यांसाठी 27 ऑक्टोबर 2021 रोजी हजारो शेतकऱ्यांच्या वतीने भातकुली तालुक्यातील गौरखेडा फाटा येथे आत्मक्लेश जमीन समाधी आंदोलन करण्यात आले होते. या आंदोलनामध्ये जलसंपदा विभागाचे मुख्य अभियंता, कृषी आयुक्त तथा भातकुली तहसीलदार यांनी लेखी पत्र देऊन या मागण्या पूर्ण करू असे लेखी आश्वासन दिले होते. मात्र 3 महिने होऊन सुद्धा या मागण्या पूर्ण न झाल्यामुळे हा मुद्दा शेतकऱ्यांच्या जिव्हारी लागला आहे. 25 जानेवारी रोजी प्रकल्पग्रस्त शेतकरी व निंभा गावाचे गावकरी नागरिक बेमुदत अन्नत्याग आमरण उपोषण आंदोलनावर बसले असून आता मेलो तरी चालेल, पण जोपर्यंत मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत बेमुदत अन्नत्याग आमरण उपोषण मागे घेणार नाही असा पवित्रा आंदोलनकर्त्यांनी घेतला आहे. आंदोलनामध्ये शेकडो नागरिक उपस्थित असून युवा सामाजिक संघटना महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष योगेश गोडते, प्रतीक हिवराळे, प्रफुल्ल कोकाटे, प्रवीण शिरसाट, गोपाळ शिरसाट, कृष्णा लोणारे आदी शेतकरी उपस्थित होते. गोकुल खोडके, विदर्भ न्यूज, जनुना.